पुण्याच्या वेशीवर आणि अहमदनगर जिल्ह्यात निघोज या गावात आशिया खंडातील सर्वात मोठे जगप्रसिद्ध रांजण खळगे आहेत. या रांजण खळग्यांची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये झालेली आहे. यावरूनच या रांजण खळग्यांचे महत्त्व आपल्या लक्षात येते. निघोज येथील कुकडी नदीच्या पात्रात अनेक प्रकारचे लहान, मोठे, उंच, खोल अशी कुंडे आहेत. यालाच रांजण खळगे असे म्हटले जाते. या ठिकाणी बेसॉल्ट नावाचा खडक असून कठीण आणि मृदू खडकाच्या थरामधून पाण्याच्या प्रवाहासोबत अनेक दगड गोटे येथे वाहत येतात. या सर्व प्रक्रियेमध्ये मृदू खडकाची झीज होऊन येथे रांजण खळगे तयार झाले आहेत. पाण्याचा भवरा आणि दगडगोटे यांच्या घर्षणामध्ये हे रांजण खळगे तयार झाले आहेत. हे रांजण खळगे तयार होण्यासाठी हजारो वर्षांचा कालखंड लागला आहे. त्यामुळे ही रांजण खळगी आपल्यासाठी अनमोल आहेत, कारण पाणी, दगडगोटे यांच्या प्रक्रियेत हजारो वर्षे लोटल्यानंतर निसर्गाचा हा चमत्कार आपल्याला पाहायला मिळाला आहे. पुण्यापासून अवघ्या साठ ते सत्तर किलोमीटर अंतरावर हे जगातील दुर्मिळ असे आश्चर्य पाहायला मिळते. निघोज येथील रांजण खळगे पाहून जगाचा शिल्पकार किती श्रेष्ठ आहे याची प्रचिती येते. आम्ही ज्यावेळी ही रांजण खळगी पाहायला गेलो त्यावेळी एक मणिमाऊ ही रांजण खळगी नदीमध्ये उतरून पाहत होती. त्यामुळे तेथे चित्रीकरण करण्याचा मोह आम्हालाही आवरला नाही. नदीच्या दोन्ही बाजूस रांजण खळग्याच्या भिंती तयार झाल्या आहेत. या रांजण खळग्यामधील पाणी कधीच आटत नाही, हेही एक आश्चर्य म्हणावे लागेल. अगदी नदीच्या वरून ही रांजण खळगी पाहता यावी म्हणून या नदीवर दोन्ही तीराला जोडणारा एक झुलता पूल बनवण्यात आला आहे. या पुलावरून निसर्गाची अद्भुत किमया आपल्याला पाहता येते. हा परिसर निसर्गरम्य आहे. नदीच्या दोन्ही बाजूस मळगंगा देवीचे मंदिरे असून कुंड माऊली या नावाने ती प्रसिद्ध आहे.
उतर का?
या रांजण खळग्यांबाबत विविध दंतकथाही सांगितल्या जातात. जर तुम्ही पुणे किंवा अहमदनगर जिल्ह्यात राहत असाल आणि अजूनही ही रांजण खळगी तुम्ही पाहिली नसतील तर एकदा आवर्जून या ठिकाणी जाऊन हा नैसर्गिक चमत्कार नक्कीच पहा. Sahkarnamaसाठी अब्बास शेख, पुणे.